नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्वात प्रथम चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब लिहिलेलं असतं, इंग्लिश भाषा असेल तिथं असं क्लिक करा. शेतकरी बांधवांना माहीत नसते सबस्क्राईब कसं करायचं ते, आणि त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण सदस्य होता. आणि मराठी भाषा असेल त्या ठिकाणी सदस्य लिहिलेलं असते, सदस्य लिहिले त्या ठिकाणी असं क्लिक करा म्हणजे आपण सदस्य होत असताय. तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना मला सर्वात प्रथम हे सांगायचं आहे, शेतकऱ्यांचा एक जुना डायलॉग आहे, कुठं हाणू रुमणं, रुमणं कुठेही हाणून चालत नाही, ते बरोबर ज्या ठिकाणी हाणायचं त्या ठिकाणी हाणावं लागतं. त्यामुळे रुमणं कुठेही शेतकऱ्यांनी हाणू नये. तुम्हाला सांगतो, सर्वात पीक आपलं जर जोमदार आणायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आता या ठिकाणी मी काय केलं आहे, माझा खोडवा या ठिकाणी ठेवला, एक महिना झाला जवळजवळ पील धरून, आणि त्याला एक 15 दिवसापूर्वी मी काय ट्रीटमेंट दिली ते तुम्हाला आज सांगतोय आणि त्याचा रिझल्ट कसा आला आहे ते पण सांगतोय. आता सल्फरविषयी मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. हा सल्फर टॅक्सोल DF म्हणून टॉपिकल ॲग्रोचं हे पॅकिंग, याचा इतका अत्यंत रिझल्ट मला जबरदस्त आला आहे. हे पॅकिंग अशा पद्धतीने बघून घ्या. हे काय काम करतं आहे तर सल्फर पिकासाठी अत्यंत आवश्यक असतं हे सांगतोय. मुळीमार्फत अन्नद्रव्य पिकाला ते पोचवतं आहे आणि हे फंगीसाईड म्हणून बुरशीनाशक म्हणून हे काम करतं आहे. टॅक्सल DF स्पर्शीय फफुंदीनाशक, याचाच अर्थ असा आहे की हे बुरशीनाशकवर हे अत्यंत प्रभावीपणे काम करतं आहे आणि यात सर्व इतरही गोष्टी आहेत. मी हे सध्या ड्रीपमधून सोडलेलं आहे 15 दिवसापूर्वी आणि मला याचा एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे. हे अशा पद्धतीने 3 किलोचं पॅकेज आहे. हे एकरी 1 किलो प्रति बॅरलने द्यावं लागतं आहे. तर हे प्रमाण अत्यंत महत्त्वाचं असते औषध देत असताना. प्रमाण अगोदर नीट समजून घ्या. एकरी 1 किलोपेक्षा जास्त देऊ नका, कारण त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि सल्फर सोडल्यामुळे ह्या रोपाची ग्रोथ तुम्ही बघू शकता. आता हे खोडव्याचं पिलो आहे, सर्वसाधारण 1 महिन्याचं पिलो आहे. याची ग्रोथ इतकी चांगली निर्माण झालेली आहे, कारण हे जे वाळलेलं झाड आहे हे सर्व याची पालं मी कापलेली नाहीत. हे पालं न कापल्यामुळे याचा एक फायदा असा झालेला आहे, यात जे सर्व कंटेन आहेत ते या बोर्डामार्फत याचं कनेक्शन जोडलेलं असतं आणि या कनेक्शनमार्फत हे अन्नद्रव्य पोचवण्याचं काम हे सल्फर करतं आहे. म्हणून हे सल्फर तुम्ही जरूर द्यायला पाहिजे, प्रमाणानुसार सल्फर जरूर द्या. टॉपिकल ॲग्रोचं हे सल्फर जे म्हणून प्रोडक्ट आहे ते बुरशीवरही अत्यंत चांगल्या प्रकारे काम करतं आहे आणि केळीच्या पिलाची वाढ ही एकदम उत्तम प्रकारे या ठिकाणी वाढवतं आहे. कारण जे काही या वाळलेल्या झाडात तुम्हाला सांगतो, इकडं बघून घ्या, हे जे काय अन्नद्रव्य घटक असतात ते अन्नद्रव्य घटक त्या पिलाला पोचवण्याचं काम करतं आहे चांगल्या प्रकारे. त्यामुळं हा घटक मी या ठिकाणी वापरलेला आहे आणि त्याचा रिझल्ट मला एकदम उत्तम आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एवढीच माहिती देत आहे. धन्यवाद, नमस्कार.